माझी पर्यटनाच्या निमित्तानं धबधबे बघण्याच्या करता, पाणी कसं पडतं ते बघण्याच्या करता बऱ्याच नागरिकांना, मुला मुलींना उत्साह असतो. माझं प्रशासनाच्या वतीनं, सरकारच्या वतीनं त्यांना आव्हान आहे की बाबांनो, दोन दिवस अजिबात तिकडे जाऊ नका, त्याला बंदी आम्ही केलेली आहे. दोन दिवस अठ्ठेचाळीस तास आम्ही ते पूर्ण बंद ठेवलं. अठ्ठेचाळीस तासांनी त्यावेळेसची पावसाची परिस्थिती काय राहील आणि तिथं एकंदरीत धबधब्याची परिस्थिती काय राहील, माणसांना ते सुरक्षित आहे का असुरक्षित आहे ते बघून त्याबद्दलचा निर्णय दोन दिवसांनी घेण्यात येईल. दहावी आणि बारावीच्या ज्या विद्यार्थ्यांना पावसामुळे परीक्षेला जाता आलेलं नाही किंवा देता आलं नाही, त्यांची स्वतंत्र परीक्षा बोर्ड नंतर घेणार आहे. त्यांचं कुठलंही नुकसान होऊन देणार नाही.